आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
अस्सल खानदेशी चवीचं कापडणीस मटन भाकरी अँड पार्सल पॉईंट तिसऱ्या शाखेचा शानदार शुभारंभ. गोवा येथील degree in hotel management chef master Harshal Kapadnis यांचे अस्सल खानदेशी चव असणारे कापडणीस मटन भाकरी अँड पार्सल पॉईंट तिसऱ्या शाखेचा अजय बागुल यांच्या शुभ हस्ते शॉप नंबर दोन, रिचफिट समोर, गोविंदनगर, नाशिक येथे भव्य शुभारंभ. खवय्या नाशिककरांसाठी दोन हजार एकोणावीस कोविडमध्ये एक छोटासा पार्सल पॉईंटचा व्यवसाय सुरू करून गोविंदनगर येथे कापडणीस प्युअर व्हेज दुसऱ्या शाखेचा शुभारंभानंतर खास गोविंदनगर, इंदिरानगर, सदाशिवनगर, तिडके कॉलनी भागातील नागरिकांसाठी खास खानदेशी पद्धतीचे काळ्या मसाल्याचे गावरान पद्धतीनं बनवलेले चटपटीत चिकन मटन भाकरी या पार्सल पॉईंटचा भव्य शुभारंभ करण्यात आला आहे. नोकरी करण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय बरा आणि आज मास्टर शेफ हर्षल दीपक कापडणीस यांनी सुरू केलेल्या या व्यवसायातून नाशिक शहर परिसरात अकरा कापडणीस veg and non veg parcel point शुभारंभ करण्याचा मानस असून आजच्या युवा पिढीसाठी मास्टर शेफ हर्षल कापडणीस यांचे यशस्वी होण्याचे हे एक उत्तम उदाहरण आहे. एकदा तरी खानदेशी पद्धतीचं चिकन मटन गावरान भाकरीची चव घेण्यासाठी अवश्य भेट द्या, असे आवाहन दीपक कापडणीस यांनी केलं आहे.
नमस्कार नाशिककर. आज आपण कापडणीस मटण भाकरी या तिसऱ्या शाखेचा आज आपण पदार्पण करीत आहोत. खरं म्हणजे आपण ही चालू कोविड काळात चालू केलेली पहिली ब्रँच, म्हणजे आम्ही पार्सल पॉईंट चालू केलेलं कोविड काळात. परंतु कोविड काळात पार्सल पॉईंट चालू केल्यानंतर लोकांचा खूप सारा प्रतिसाद आम्हाला मिळाला. पहिली शाखा आमची पवननगर इथे आम्ही एक म्हणजे कोविडमध्ये दोन हजार एकोणीसमध्ये चालू केलेली. पार्सल पॉईंट चालू करता करता लोकांनी आम्हाला खूप काही सारा प्रतिसाद दिला आणि आमची खानदेशी पद्धतीची चव लोकांच्या घराघरात कोविडमध्ये गेली. गेले दोन तीन वर्ष झाले, मग लोकांनी सांगितले की कापडणीस भाऊ, तुमची सगळी ब्रँच एवढी चांगली आहे, तुमची चव चांगली आहे, मग तुम्ही का नाही डायनिंग हॉल चालू करतात? मग गेल्या तीन वर्षापूर्वी दोन हजार बावीसला पुन्हा एकदा मी डायनिंग हॉल चालू केला. डायनिंग हॉल चालू करता करता पूर्ण नाशिकमध्ये आपलं नाव झालेलं आणि त्यानंतर मी पुन्हा एकदा गोविंदनगरमध्ये सर्च केलं आणि गोविंदनगरकरांसाठी काहीतरी नवीन हवं आहे म्हणून मी गोविंदनगरकरांसाठी शुद्ध शाकाहारी शाखा आपण चालू केलेली गेल्या मागच्या वर्षी. आणि या वर्षी गोविंदनगर, सदाशिवनगर, तिडके कॉलनी, गोवि इंदिरानगर हा पूर्ण परिसर असेल, या ठिकाणी मी गेल्या तीन चार वर्षापासून फिरत होतो, परंतु इथे कुठल्याही प्रकारचं नॉनव्हेजचं पार्सल पॉईंट नव्हतं. यासाठी सदाशिवनगर असेल, गोविंदनगर असेल, तिडके कॉलनी असेल किंवा इंदिरानगर असेल, ह्या सर्व परिसरांसाठी मी सर्वांना एक आग्रहाचं आमंत्रण म्हणून सांगतो की आमची एकदा कापडणीस पार्सल पॉईंटची एकदा चव घेऊन.
आम्ही खानदेशी पद्धतीचं काळ्या मसाल्याचं चिकन मटन आणि ओरिजिनल म्हणजे अगदी गावरान आपण बोकड्या म्हटलं त्या पद्धतीचं आम्ही कुठल्याही प्रकारचं बॉयलर वापरत नाही. अशा पद्धतीचं जे चिकन मटन खानदेशी पद्धतीचं आम्ही बनवतो. तर सर्व गोविंदनगरकर असतील, इंदिरानगरकर असतील किंवा सदाशिवनगरकर असतील, तिडके कॉलनीकर असतील, या सर्वांसाठी पुन्हा एकदा मी आपल्या सेवेत घेऊन येत आहे कापडणीस मटन भाकरी. गेल्या दहा वर्षापूर्वी माझ्या मुलाचं हर्षल कापडणीस याचं हॉटेल मॅनेजमेंट झालेलं आहे. तो फाईव्ह स्टार हॉटेल गोव्याला होता, परंतु त्याचं काहीतरी स्वतःची मानसिक तयारी होती की पप्पा आपण दुसऱ्याच्या इथं काम करण्यापेक्षा आपण लोकांना काम देणारे बनवूया. आणि हळूहळू करता करता असे आमच्याकडे जवळजवळ दहा ते बारा वर्कर आज काम करतात. चांगल्या पद्धतीत सगळे फॅमिली, माझे सगळे फॅमिली मेंबर आहेत, सगळे अशा पद्धतीत आम्ही काम करतो आहोत. आणि अशा आमच्या मुलाचा, माझ्या मुलाचा अकरा ब्रँच करण्याचा नाशिक शहरामध्ये मानस आहे. तर सर्व नाशिककरांना मी विनंती करेन की एकदा आमची चव नक्की घ्या आणि आपलं मी स्वागत करतो. आपण गेल्या आठ वर्षापासून आमची चव खातायत आणि आता गोविंदनगरकरांना मी ते देतोय. धन्यवाद, welcome.
आज हॉटेल कापडणीस या हॉटेलचे शुभारंभ कापडणीस परिवाराने केलेला आहे. त्यांची आत्ता ही तिसरी ब्रँच आहे. सिडकोला पवननगर भागात एक ब्रँच आहे आणि शेजारीच व्हेजची एक ब्रँच आहे. आता त्यांनी नॉनव्हेजमध्ये पदार्पण केलेलं आहे. अतिशय चांगला फूड ते नागरिकांसाठी उपलब्ध करून देणार आहे आणि मी पण ते फूड खाल्लेलं आहे. तर मी सगळ्यांना नागरिकांना व नाशिककरांना विनंती करेल की एकदम चांगलं, त्यांचा मुलगा उच्च शिक्षित आहे, गोव्यावरनं तो तो स्वतः आता सेफ आहे, हॉटेल मॅनेजमेंट त्यांनी केलेली आहे. तर आपण सगळ्यांनी त्यांना प्रोत्साहन म्हणून सर्वात सर्वात जास्त नागरिकांनी इथे याचा आस्वाद घ्यावा ही मी विनंती करतो आणि कापडणीस परिवाराला ओपनिंगच्या शुभेच्छा देतो.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, नाशिक.